की लातूर शहरामध्ये स्टॅच्यू ऑफ नॉलेज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सत्तर फुटी पुतळा हा लातूर शहरामध्ये उभा करण्याचा मानस हा मागच्या काळामध्ये या ठिकाणी व्यक्त करण्यात आला. त्याला त्या योजनेला मंजुरी देखील मिळाली. पण आता याच्या आराखड्याला प्रशासकीय मान्यता आणि त्या आराखड्याला आवश्यक असणारा निधी हा महाराष्ट्र शासनानं द्यावा ही विनंती मी या माध्यमातून करू इच्छितो. कारण राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी यांनी देखील या सभागृहामध्ये ही घोषणा त्यांच्या महायुतीच्या मागच्या सरकारमध्ये ते उपमुख्यमंत्री असताना त्यांनी ही घोषणा या ठिकाणी केली आणि त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी ही संकल्पना याला मान्यता दिलेली आहे आणि आता त्याला गती देण्याची वेळ ही आली. आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भामध्ये ठोस निर्णय याच मागण्यांमध्ये याला निधी उपलब्ध करून देऊन मुख्यमंत्री महोदय याला न्याय देतील अशी अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करू इच्छितो.